नमस्कार मित्रांनो, दिल्लीतील कथित मद्य घोटाळा प्रकरणी तुरुंगात असलेले दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना सर्वोच्च न्यायालयाने एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मंजूर केला आहे. तब्बल पन्नास दिवसाच्या कोठडीनंतर अखेर केजरीवाल यांना जामीन मंजूर झाला आहे. त्यांना लोकसभा निवडणुकीदरम्यान प्रचार करण्याची परवानगी सर्वोच्च न्यायालयाकडून देण्यात आली आहे. पण केजरीवाल यांना जामीन जरी मिळाला असला तरीही ते मुख्यमंत्री कार्यालयात जाऊ शकत नाही. अशा अनेक अटी घातलेल्या आहेत. त्यातली पहिली म्हणजे अरविंद केजरीवाल यांना तुरुंगातून बाहेर पडण्यापूर्वी पन्नास हजार रुपयांचा वैयक्तिक जात मुचलक भरावा लागेल. दुसरी आहे, केजरीवाल यांना दिल्लीच्या मुख्यमंत्री कार्यालयात जाता येणार नाही. तिसरी म्हणजे दिल्लीच्या लेफ्टनंट गव्हर्नरच्या परवानगीशिवाय कुठल्याही फाईलवर सही करता येणार नाही. चौथी म्हणजे दिल्ली दारू धोरण घोटाळा प्रकरणी केजरीवाल यांनी कुठेही भाष्य करू नये. आणि पाचवी आणि शेवटची म्हणजे शुल्क घोटाळ्यातील साक्षीदारांना भेटण्याची परवानगी केजरीवाल यांना नसणार आहे. अशा पाच अटी सर्वोच्च न्यायालयाने केजरीवाल यांना घातल्या आहेत. मागील अनेक दिवसांपासून राष्ट्रीय राजकारणामध्ये केजरीवाल यांच्या अटकेची चर्चा रंगली होती. लोकसभा निवडणुकीचे तीन टप्पे पार पडले आहेत, परंतु आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल यांना मिळालेला जामीन इंडिया आघाडीसाठी महत्त्वपूर्ण ठरणार का हे बघणे महत्त्वाचे असेल. तर मित्रांनो, ज्या कथित घोटाळ्याप्रकरणी केजरीवाल यांना अटक झाली आहे ते आहे तरी काय, थोडक्यात जाणून घेऊयात. नवी दिल्ली उत्पादन शुल्क धोरण दोन हजार एकवीस बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी सादर केले होते, ज्याचे उद्दिष्टे राजधानीतील किरकोळ क्षेत्रात क्रांती घडवून आणणे आणि राज्यासाठी जास्तीत जास्त महसूल बनवणे, बनावट अल्कोहोलच्या विक्रीचा सामना करणे आणि ग्राहक अनुभव वाढवणे असे होते. परंतु या धोरणाला तीव्र निषेध आणि आरोपांचा सामना करावा लागला, ज्यामुळे शेवटी एक ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी ते रद्द करण्यात आले. आत्तापर्यंत या कथित घोटाळ्याप्रकरणी Delhi police, C B I, E D अशा अनेक तपास यंत्रणांनी आपच्या बड्या नेत्यांना अटक केली आहे. यामध्ये तेलंगणाच्या भारत राष्ट्रीय समितीच्या खासदार के सविता यांचा देखील समावेश आहे. याच घोटाळ्याप्रकरणी ईडीने अरविंद केजरीवाल यांना एकवीस मार्च रोजी अटक केली होती. ईडीने केजरीवाल यांच्या घरी छापा टाकून काही तास चौकशीनंतर ईडीच्या अधिकाऱ्यांनी केजरीवाल यांना अटक केली होती. त्यामुळे आम आदमी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून आक्रमक निदर्शने देखील केली होती. मध्यंतरीच्या काळात केजरीवाल यांनी जामिनासाठी प्रयत्न देखील केले होते, परंतु त्यांना यश मिळाले नाही. पण आता सर्वोच्च न्यायालयाने अंतरिम जामीन दिल्याने अरविंद केजरीवाल दिल्ली लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर तुरुंगाबाहेर आले आहेत. हा आम आदमी पक्ष व इंडिया अलायन्ससाठी मोठा दिलासा मानला जात आहे आणि विरोधकांसाठी डोकेदुखी. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, केजरीवाल यांच्या जामिनाचा इंडिया अलायन्सला फायदा होईल का? कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.